अमरावती महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26 पारदर्शक, निर्भय व शिस्तबद्ध वातावरणात पार पाडण्यासाठी प्रशासनानं व्यापक तयारी सुरू केली आहे. निवडणूक प्रक्रियेची अंमलबजावणी सुरळीत व प्रभावीपणे व्हावी यासाठी महानगरपालिकेच्या व जिल्हा प्रशासनाच्या समन्वयाने विविध स्तरांवर नियोजन करण्यात आलं आहे. निवडणूक व्यवस्थापन अधिक सक्षम करण्यासाठी शहरातील विविध प्रभाग व मतदान केंद्राच्या देखरेखीकरिता एकूण 44 क्षेत्रीय अधिकाऱ्यांची अर्थात सेक्टर ऑफिसर्सची नेमणूक करण्यात आली आहे. हे अधिकारी आपल्या कार्यक्षेत्रातील मतदान केंद्रावरील सर्व कामकाजावर बारकाईनं लक्ष ठेवणार असून मतदानपूर्व तयारीपासून ते मतदान प्रक्रिया आणि मतदानानंतरची कारवाई यावर त्यांची जबाबदारी राहणार आहे. कोणतीही अडचण, तक्रार किंवा नियमभंगाची बाब निदर्शनास आल्यास तत्काळ कारवाई करण्याचे अधिकार त्यांना देण्यात आले आहेत. मतदान प्रक्रिया अधिक सुकर व अचूक पार पाडण्यासाठी इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रे अर्थात EVM व VVPATच्या वापरासाठी प्रशिक्षित मास्टर ट्रेनर नियुक्त करण्यात आले आहेत. हे मास्टर ट्रेनर मतदान कर्मचाऱ्यांना आवश्यक प्रशिक्षण देणार असून मतदानाच्या दिवशी उद्भवणाऱ्या तांत्रिक अडचणींवर तातडीनं उपाययोजना करतील. यामुळे मतदान प्रक्रियेत कोणताही अडथळा येऊ नये याची विशेष दक्षता घेतली जाईल. मतदान साहित्याचं वितरण व संकलन प्रक्रिया सुरळीत पार पडावी यासाठी स्वतंत्र कर्मचारी वृंद नेमण्यात आले आहेत. मतदान यंत्रे, मतदार यादी, फॉर्म्स तसंच इतर आवश्यक साहित्य वेळेत व सुरक्षितरित्या मतदान केंद्रापर्यंत पोहोचवण्याचं नियोजन करण्यात आलं आहे. मतदानानंतर हेच कर्मचारी वृंद साहित्य संकलन करून सुरक्षित ठिकाणी जमा करतील. निवडणूक प्रक्रियेदरम्यान आचारसंहिता काटेकोरपणे राबवली जाणार असून कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस प्रशासनाकडूनही आवश्यक बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. संवेदनशील मतदान केंद्रावर अतिरिक्त पोलीस बंदोबस्त, CCTV देखरेख तसेच गस्त वाढवण्यात येणार असल्याची माहिती प्रशासनानं दिली. मतदारांना कोणतीही अडचण येऊ नये यासाठी मतदान केंद्रांवर पिण्याच्या पाण्याची सोय, दिव्यांग व ज्येष्ठ नागरिकांसाठी रॅम्प व मदतनीस कर्मचारी तसंच प्राथमिक वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. मतदारांनी निर्भयपणे व उत्साहानं मतदान करावं असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. एकूणच अमरावती महानगरपालिका निवडणूक 2025-26 पारदर्शक, शांततापूर्ण व विश्वासार्ह पद्धतीने पार पाडण्यासाठी प्रशासन सज्ज झालं असून सर्व यंत्रणा समन्वयानं काम करत असल्याचा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे.
मी संतोष काकडे, निवडणूक निर्णय अधिकारी, प्रभाग क्रमांक 14, 15, 16. आज दिनांक 14 जानेवारी रोजी या तीन प्रभागाचे 121 मतदान केंद्राचे जे मतदान अधिकारी व कर्मचारी आहे, आवश्यक ते सगळं साहित्य ताब्यात घेऊन आपापल्या मतदान केंद्रावर जाणार आहे. उद्या दिनांक 15 तारखेला सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 या वाजेपर्यंत मतदान होणार आहे. माझी सर्व मतदारांना आवाहन आहे की जास्तीत जास्त संख्येने याच्यामध्ये लोकशाहीच्या या पवित्र उत्सवात आपण सर्व मतदारांनी समावेश व्हावं यासाठी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.